आता आपण ऐकणार आहोत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान काल भंडारा गोंदिया जिल्हा इथं पार पडलं. पहिल्या टप्प्यामध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघाचा समावेश होता. या निवडणुकीत महायुतीच्या वतीनं विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला मिळत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी लढत पाहायला मिळत आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. दरम्यान काल मतदान झालं. तत्पूर्वी सर्वपक्षीय प्रचार शिगेला पोचला होता. अनेक स्टार प्रचारकांच्या सभा या ठिकाणी घेण्यात आल्या. भंडारा गोंदिया हे दोन जिल्हे मिळून एक लोकसभा मतदारसंघ तयार होतो. भंडारा जिल्ह्यात साकोली, भंडारा आणि तुमसर हे तीन विधानसभा क्षेत्र असून या तीनही विधानसभा क्षेत्रात यंदा 9,92,120 मतदार आहे. यात 4,97,416 पुरुष मतदार आहे, तर 4,94,700 महिला मतदार आहे. 4 तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, तिरोडा आणि अर्जुनी मोरगाव हे तीन विधानसभा क्षेत्र असून या तीनही विधानसभा क्षेत्रात 4,74,065 पुरुष मतदार आहे, तर 4,17,013 या महिला मतदार आहे. 9 तृतीयपंथी मतदारांचा यात समावेश आहे. काल झालेल्या मतदानात सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी मतदान करण्याला मतदारांनी पसंती दिल्याचं दिसून आलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला. एका ट्रकनं मागून धडक दिली, त्यात गाडीच्या बाजूच्या भागाचं नुकसान झालं. नाना पटोले हे स्वगावी जात असताना हा अपघात भंडारा शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर झाला. नाना पटोले यांच्या ड्रायव्हरच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी ट्रकसह चालकाला अटक केली होती, पण ड्रायव्हरला सूचनापत्रावर नंतर सोडून देण्यात आलं. भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीच्या वाळूला भंडारा जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून देखील मागणी जास्त आहे. त्यामुळे अवैध वाळू उत्खननाचं प्रमाण वाढलंय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील आष्टी बावनथडी नदीवर अवैध वाळू उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या 60 टिप्परवर नुकतीच कारवाई करून 1,41,56,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. खनिकर्म विभाग आणि गोबरवाही पोलिसांनी ही कारवाई केली. आष्टी गावातील बावनथडी नदीतून अवैधरित्या वाळू उत्खनन करून शासन प्रशासनाची रोज लाखो रुपयांची फसवणूक केली जात होती. याबद्दल तुमसर तहसीलदारांना माहिती नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. मात्र खनिकर्म विभाग पथक भंडारा यांनी या अवैध वाहतुकीबाबत कारवाई केली. माजी मंत्री आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांच्या वाहनाला बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास महामार्गावर भीषण अपघात झाला. गोंदिया लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळदे करडगाव इथं ते गेले होते. तिथून परतताना रात्री 2 वाजताच्या सुमारास साकोलीजवळ एक अज्ञात वाहन डॉक्टर फुके यांच्या वाहनासमोर अचानकपणे आल्यानं हा अपघात झाला. दरम्यान चालकानं समयसूचकता दाखवल्यामुळे जीवितहानी टळू शकली. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील मोहघाटा इथं वासुदेव भंडारकर यांच्या शेतातील विहिरीत रात्रीच्या सुमारास भटकंती करत असलेल्या बिबट पडल्याची घटना नुकतीच समोर आली होती. वन विभागाला याबाबत माहिती देण्यात आली. वन विभागानं रेस्क्यू करत या बिबट्याला विहिरीच्या बाहेर काढून जीवनदान दिलं. चुनाव का पर्व देश का गर्व या घोषवाक्यानुसार भारतीय निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. यात पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांमध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघासाठी काल मतदान पार पडलं. यावर्षी आयोगानं प्रथमच गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली. यात साकोली इथल्या 98 वर्षीय जैनबी जब्बर कुरेशी यांनी गृहमतदान करत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील पहिल्या गृहमतदाराचा मान मिळवला. 85 वर्षाहून अधिक वय असणारे मतदार आणि दिव्यांग यांनी 12D नमुना अर्ज भरून दिला. त्यांच्या घरी जाऊन आयोगाच्या निर्देशानुसार मतदान प्रक्रिया करण्यात आली. गोंदियात रामनवमीचं औचित्य साधून बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रामद्वार इथून बाईक रॅलीला सुरुवात झाली. रामभक्तांनी संपूर्ण गोंदिया शहरात भ्रमंती करून श्रीरामाचा गजर केला. या रॅलीत शेकडो महिला, पुरुष, रामभक्त सहभागी झाले होते. या रॅलीचा समारोप रामनगरच्या राम मंदिरात झाला. आताच आपण ऐकलं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र.